ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे. कोकण कोकणातील सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरती काही ठिकाणी संवेदनशील परिस्थिती आहे. दरड प्रवण क्षेत्रामध्ये काही दरड कोसळण्याची शक्यता आहे.
नाही, खबरदारी म्हणून आपण प्रशासनाला सज्ज राहण्याचे आपण आदेश दिलेले आहेत.
खबरदारीच्या उपाययोजना काय?
रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे तळ कोकणामधील तीन असलेले जिल्हे, ह्या जिल्ह्यामध्ये साधारणतः जुलै महिन्याच्या दरम्यान अतिवृष्टी ही दरवर्षी होत असते. काही ठिकाणी तिथे पाणी देखील शहरामध्ये शिरताना आपण पाहतो. तर अशा वेळेस प्रशासनाला आपण सज्ज राहण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. आणि जे काही दरड प्रवण क्षेत्र आहेत त्याची जे काही उपाययोजना करायच्या होत्या त्या आपण अगोदरच केलेल्या होत्या. आपली पूर्वतयारी आहे. एन डी आर एफची तुकडी ही त्या विभागासाठी देखील कार्यरत असते. त्यामुळे अशा वेळेस कुठली दुर्दैवाने जर का कुठली घटना घडली तर नक्कीच आपली तिथे तयारी, आपण तिथे आपली आपण तिथे अलर्ट मोडवरती आहोत.
असं कळतं की राज्यातील बहात्तर प्रशासकीय अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. काही MUMBAI, ठाणे आणि नाशिकमधील आहेत. काही माहिती गृह विभाग.
तीन तीन तक्रारी साहेब, तीन तक्रारी ठाणे गुन्हे शाखेकडे देण्यात आल्या आहेत.
नाही, या बाबतीमध्ये या
नेमकं काय?
नाही या बाबतीमध्ये जी प्रथमदर्शनी माहिती जी मी घेतलेली आहे ती ठाण्यामध्ये फक्त एक अशी तक्रार दाखल होती, परंतु ती तक्रार देखील त्यांनी आता मागे घेतलेली आहे. म्हणजे दोघाही व्यक्तींनी एकत्र मिळून आमची जे काही विषय होता आमचा हा मिटलेला आहे, त्यामुळे समन्वयाने तो दो त्यांनी तक्रार जी होती ती मागे घेतली गेलेली आहे. त्या व्यतिरिक्त अजून कुठल्याही अशा प्रकारची तक्रार ही ठाणे या विभागाकडे आलेली नाही, म्हणून सध्या तरी इथपर्यंत आपल्याला माहिती उपलब्ध आहे.
Sir, B S E जे स्टॉक एक्सचेंज आहे त्याला देखील सकाळी एक धमकीचा मेल आलेला आहे. ते नेमकं काय प्रकरण आहे, कोण आहे त्यामागे, का कोण?
ईमेल आपण चेस करत आहोत, ते ईमेल कुठून आलेला आहे, ते कोणी पाठवलेलं आहे ह्याचा ह्याचा तपास सध्या चालू आहे. परंतु प्रथमदर्शनी पाहता कुठलंही घाबरून जायचं तर कुठलंही कारण नाही, त्याची अशा आपण पुष्टी केली आहे. परंतु ज्यावेळेला असे ईमेल्स वगैरे येतात तर आपल्याला कल्पना आहे की मागील काही वर्षांमध्ये असे ईमेल खोडसाळपणाने देखील पाठवले जातात, तर आपण जी पुष्टी करून घेतो. पण सध्या प्रथमदर्शनी तरी माहिती जी घेतली तर असं कुठलं नाही, सध्या तरी तसं कुठलंही कनेक्शन समोर आलेलं नाही, पण चौकशी अजून चालू आहे.
शहरी नक्षलवादाशी काही कनेक्शन आहे का त्याचा? शहरी नक्षलवादासंदर्भात?
Thank you.
Hindi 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 Hindi.